श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही खास उपाय पाहणार आहोत. त्याप्रमाणेच एक पोटली आपल्याला बनवायची आहे आणि दिवसभर ती स्वतःजवळ ठेवायची आहे आणि रात्री जेव्हा आपण होळी दहन करत असतो तेव्हा होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ती पोटली जी आहे तर ती आपल्याला टाकायची आहे. आपला व्यवसाय वाढावा, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, त्याप्रमाणेच आपल्याला जर शत्रू पीडा असेल, शत्रुदोष असेल तर यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. होळी जी आहे तर ती चोवीस मार्चला आलेली आहे आणि होळीच्या दिवशी जे काही उपाय करायचे असतात तर ते उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदाच करता येतात. एकदा जर काही संधी गेली तर आपल्याला पुन्हा यासाठी वर्षभर वाट पाहावी लागेल आणि त्यामुळेच आपल्याला होळीच्या रात्री हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. या उपायांना कोणताही खर्च येत नाही, आपल्याला फक्त थोडासा वेळ काढायचा आहे आणि हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. होळीची रात्र ही सिद्धीची रात्र मानली जाते. या दिवशी आपण जे काही टोटके करतो, उपाय करतो तर त्याचे जे प्रभाव आहेत तर ते जास्त असतात आणि या उपायांचे आपल्याला जे फळ आहे तर ते शंभर टक्के मिळत असते. फक्त कोणताही उपाय करताना आपल्याला मनापासून श्रद्धा ठेवून आणि निष्ठापूर्वक आपल्याला तो उपाय करायचा आहे. आता आपल्याला ही पोटली कशी बनवायची आहे आणि याचं काय करायचं आहे हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला एक छोटंसं काळं कापड घ्यायचं आहे. कॉटनचं काळ्या कपड्याचा थोडासा तुकडा घ्यायचा आहे आणि एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला या कपड्यामध्ये या तिळाची पोटली बांधायची आहे आणि यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे किंवा महिलांनी ओढणीच्या एका टोकाला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे, कारण ही जी पोटली आहे तर ती दिवसभर आपल्याला स्वतःजवळ ठेवायची आहे. तसेच साडीच्या पदराला जर एका कोपऱ्याला ही पोटली बांधली तरीसुद्धा चालेल. काळे तीळ जे आहेत तर ते काय करणार आहेत, ते आपण जेव्हा दिवसभर स्वतःजवळ ठेवणार आहोत तर तेव्हा आपल्यातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व त्या तिळामध्ये शोषली जाणार आहे. आणि होळीचा जो सण आहे तर तो नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अत्यंत खास असा दिवस असतो. या दिवशी वाईटाचा नाश जो आहे तर तो होत असतो आणि आपण सुद्धा आपल्यातील ज्या काही वाईट शक्ती आहेत किंवा वाईट गुण आहेत तर याचा नाश करायचा आहे आणि म्हणूनच आपल्याला ही पोटली दिवसभर ठेवायची आहे. आणि रात्री आपण होळीची पूजा केल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर, होळी दहन जेव्हा करत असतो तर त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझा जो काही शत्रुदोष आहे, शत्रुपीडा आहे, तुम्हाला जर एखादी व्यक्ती शारीरिक, मानसिक, भावनिक त्रास देत असेल तर तो त्रास कमी व्हावा तर अशी प्रार्थना करायची आहे.
आणि आपल्याला विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरणसुद्धा करायचे आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे. ज्यांना शत्रूचा खूप त्रास आहे तर त्यांनी तो नक्की करावा. फक्त वर्षातून एकदा हा उपाय करता येतो. यानंतर अजून आपण काही उपाय पाहूया जे आपल्याला शत्रुदोषासाठी करता येत असतात. तर त्यामध्ये एक आहे तो म्हणजे गोमती चक्राचा उपाय, तो आपल्याला करायचा आहे. आपल्या व्यापारामध्ये वाढ व्हावी किंवा आपला बिझनेस चांगला चालावा, तुमचा कोणताही बिझनेस असू द्या, तुमचं छोटंसं दुकान असू द्या किंवा मोठा व्यापार असू द्या, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच कोणाकडून आपल्याला त्रास होऊ नये म्हणून सुद्धा आपल्याला हा उपाय करता येतो. आता हा उपाय जो आहे तर यासाठी तुम्हाला सात गोमती चक्र लागणार आहेत. सात गोमती चक्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहेत. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आणि ही जी गोमती चक्र आहेत तर ती तुम्ही हातात घेतल्यानंतर तुम्हाला ती देवासमोर ठेवायची आहेत आणि त्यापूर्वी तुम्हाला ती हातात घेतल्यानंतर तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. तुमची जी इच्छा आहे तर ती विष्णूंना सांगायची आहे आणि थोडा वेळ आपल्याला ही देवासमोर ठेवायची आहेत किंवा तुम्ही दिवसभर जरी ठेवली देवासमोर तरीसुद्धा चालेल. सकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. फक्त रात्री जेव्हा आपण होळी दहन करणार आहोत तर तेव्हा आपल्याला ही जी गोमती चक्र आहेत तर ती देवासमोरून उचलायची आहेत आणि त्या होळीमध्ये टाकायची आहेत. पहिला जो उपाय आहे काळ्या तिळांचा, तर ही पोटली मात्र आपल्याला सकाळीच तयार करायची आहे. परंतु गोमती चक्राचा जो उपाय आहे तर तो तुम्ही देवासमोर दिवसभरात कधीही सात गोमती चक्र ठेवू शकता आणि रात्री होळीमध्ये दहन करायचे आहेत. यानंतर एक उपाय आपण शिवमंदिरामध्ये जाऊन करू शकतो. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला शिवमंदिरामध्येच करायचा आहे. प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळची जी वेळ असते, सूर्य जेव्हा मावळतो त्याच्या अगोदरचा पाऊण तास आणि नंतरचा पाऊण तास तर हा प्रदोष काळ असतो. तर या वेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी एकवीस गोमती चक्र आपल्याला घ्यायची आहेत आणि शिवमंदिरामध्ये जाऊन आपल्याला शिवशंकरांना तुमची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि ही समस्या कमी व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ही गोमती चक्र आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत आणि तेथेच शिवमंदिरावरती आपल्याला ही जी गोमती चक्र आहेत तर त्या शिवपिंडीवरती तशीच ठेवून आपल्याला घरी यायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे. हे जे उपाय आहेत तर ते अत्यंत प्रभावशाली असे उपाय आहेत. आता यानंतर एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगते आणि या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे अकरा विड्याची पाने लागणार आहेत, अकरा लवंगा लागणार आहेत. विड्याची पाने घेताना देठासह हिरवी, अगदी सुकलेली पाने घेऊ नका, तर स्वच्छ फ्रेश अशी पाने घ्यायची आहेत. कुठेही छिद्र पडलेली, किडलेली अशी पाने घ्यायची नाहीत. व्यवस्थित असलेली अकरा विड्याची पाने घ्यायची आहेत. यानंतर अकरा लवंगा, तर ह्या लवंगासुद्धा अखंड फूल असलेल्या अशा लवंगा असाव्यात. आणि यानंतर आपल्याला सात बत्ताशे घ्यायचे आहेत. बत्ताशेसुद्धा आपल्याला अर्धवट किंवा फुटलेले असे घ्यायचे नाहीत, तर अखंड असे सात बत्ताशे घ्यायचे आहेत. बत्ताशे जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. यानंतर गाईचे तूप घ्यायचे आहे आणि खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचे आहे. परंतु ते कशा पद्धतीने करायचे आहे तर अगोदर होळीची पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला अकरा लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला थोडेसे चमचाभर तूप सोडायचे आहे. तूप तुम्ही देशी गाईचे घ्या किंवा म्हशीचे घेतले तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. अकरा विड्याची पाने एकत्र घेऊन त्यावरती हे सर्व साहित्य आपण खोबऱ्याच्या वाटीमध्ये जे घेतलेलं आहे तर ती खोबऱ्याची वाटी त्या विड्याच्या पानावरती ठेवायची आहे आणि हा विडा आपल्याला आपल्या हातामध्ये ओंजळीमध्ये पकडायचा आहे. तुमची समस्या सांगायची आहे आणि पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला हा जो विडा आहे तर तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे.